अहवाल आता तयार झाले आणि त्यासाठी सोळा किंवा सतरा तारखेला विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षण देण्याची तयारी दिसते सरकारची.
जेव्हा मी पहिल्या दिवसापासून बोलतोय, आमचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब बोलतायत, आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलताय, अजित आम्ही सगळे सरकारच हे मराठा आरक्षणासाठी सकारात्मक आहे. तर त्याच्यामध्ये आज नाही तो उद्या तो निर्णय होणारच होता. आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की आम्ही मराठा आरक्षण देणार आणि त्या पद्धतीने आम्ही देणारच आहोत. त्याच्यामध्ये काय दोन विचार आहे. आता त्याच्या फक्त तारखा बाहेर येत आहेत, तारखा आल्यानंतर लोकांना आमच्या शब्दांवर विश्वास पडेल.
अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपवर टीका केली की चारसो पारचं लांब राहिलं, चाळीशी पण ओलांडता येणार नाही, म्हणून हे सगळं पक्ष फोडण्याचा प्रयत्न झाला.
आता त्याला उद्धव ठाकरेला म्हणणं आहे, तू दोन हजार चोवीस ला ओलांडून बघ, आम्ही चारशे पार ओलांडणार आहे. तू दोन हजार चोवीसच्या नंतर मातोश्रीमध्ये राहतोस की नाही आम्ही पाहतो की आर्थर रोड जेलमध्ये अशी खडी फोडत. आमच्याबद्दल चिंता करण्याबद्दल स्वतःच्या आणि स्वतःच्या मुलाबद्दल थोडी चिंता कर, त्याची गरज आहे आता.
अशोक चव्हाणांच्या फुटीनंतर आणखी सहा ते सात मोठी नावं आहेत सर काँग्रेसमधले. यानंतर महाविकास आघाडीचं काय होईल असं तुम्हाला वाटतं?
तेव्हाच सांगितलं, महाविकास आघाडीची भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे. तो संजय राजाराम राऊत सारखा चपटा पायाचा जिथे जिथे जाणार ना तिथे अशीच वाट लावणार. मी काही दिवसा अगोदर ट्विट केलेलं होतं की पहिलं उद्धव ठाकरेचं घर संपवलं, नंतर पवार साहेबांचं घर संपवलं, आता उरलं congress. आणि बरोबर त्यांनी दिलेल्या पगारानुसार काम केलेलं आहे.
पण ते आता म्हणतात की तुमच्या दाढीची जी काडी आहे, म्हणजे तुमची दाढी दिल्लीच्या हातात आहे, हो लंका पेटवून देऊ आम्ही, कारण त्यांचा कॉन्फिडन्स जो बघतोय
त्यांनी न्हावीचा धंदा कधी सुरू केला हे मला माहित नाही. अजूनपर्यंत मला वाटलं होतं तो सिलोरोगचा चपराशी आहे. आता न्हावीचा धंदा उघडला असेल तर मला ऍड्रेस सांग.
भाजपचा नारा होता की congress मुक्त भारत, भाजपचा नारा होता congress मुक्त भारत, पण अशी परिस्थिती निर्माण होईल का की भाजप congress युक्त भाजप?
काही माणसं नाही आहेत का? नेते मंडळी नाही आहे, त्यांच्या मागे जनाधार नाही आहे का? सगळ्याच गोष्टी तुम्ही राजकीय दृष्टिकोनातून का पाहता हा मला प्रश्न आहे. चांगली माणसं अगर कुठल्या पक्षामध्ये जात असतील, चांगले रिपोर्टर अगर कुठल्या चॅनलमध्ये जात असतील तर त्याचं स्वागत केलं.
सर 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 ऐका तो
निखिल वागळेचं
हे लक्षात घ्या, निखिल वागळे हा पत्रकार मुळात नाहीये. तुम्ही त्याला पत्रकार म्हणून स्वतःच्या वर अपमान करून घेऊ नका. तो एक विकृती आहे ती. अहो, ज्या निखिल वागळेला आयबीएन लोकमत मध्ये असताना एका महिलांनी तीन कानफडीत मारलेली, कारण त्यांनी त्याच्यावर गैरवर्तन केलेलं, अशा माणसाला तुम्ही पत्रकार म्हणणार का? म्हणून अशा माणसाला पत्रकार म्हणून तुम्ही उगाच पत्रकारांचा अपमान करू नका. ती एक विकृती आहे. आणि माझं असं म्हणणं पूर्ण होऊन देतं ते माझं म्हणणं तो फार स्वस्तात गेला असं समजलं ना. आमच्या पुन्हा भाजपचं खरं म्हटलं तर थोडं थोडं काम थोडं अपुरं राहिलेलं आहे.
सर-
हा थोडं पूर्ण कधीतरी काम करावं, नाहीतर मला इथे बोलून घ्यावं.
सर तुमचे तुमचे जे कार्यकर्ते
अटक केली आणि गुन्हा दाखल केला होता.
कायद्याचं राज्य आहे. नाही अटक केली असती तर मग तुम्ही उलट बोंबलला असता. हे बघा, हे कसं सत्ताधाऱ्यांना अटक केलं, अटक केले तरी त्रास, नाही अटक केली तरी त्रास, कधीतरी ठरवा.
सर सर, सर, ज्या प्रकारे आता
भाजप शहराध्यक्षांवर भाजप शहराध्यक्षांवर अ, टांगती तलवार आहे असं बोललं जाते, राजीनामा सेंट्रल कडून मागितलं जात आहे ह्या सगळ्या प्रकरणात.
अहो, जाऊन दे. आमचा माणूस भक्कम आहे, आमचा माणूस भक्कम आहे.
बरं, राणे साहेब
तुम्ही इकडचे इकडच्या उगाचच्या चर्चा काढून आमची पत्रकार परिषद आणि कार्यक्रम खराब करू नका.
बर बर सर, एक एक प्रश्न असा आहे सर.
लोकसभेला काय राणे साहेब सिंधुदुर्गातलं उभारणार?
काय बोला?
नारायण राणे साहेब.
राणे साहेब
आता तुम्हाला सेंट्रल BJP ऑफिसला एक फोन करा माझ्यासाठी आणि मला सांगा माझे वडील उभे राहतात.
बरं सर.
आमचं पण काम सोपं होईल.
अ, सर सर सर, ज्या
नाही, खूप
कसं आहे, शेवटी पक्ष जो निर्णय घेईल, भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत राणे कुटुंबाला BJP त आल्याचं भरपूर दिलेलं आहे.
प्रकारे
राज्यसभा दिली आहे, मला आमदारकी दिली आहे, राणे साहेबांना केंद्रीय मंत्रीपद दिलेलं आहे, भावाला प्रदेश भाजपमध्ये घेतलेलं आहे, आम्हाला भरभरून दिलेलं आहे. पक्षाचे सगळे अधिकार आहेत आमच्याबद्दल निर्णय घेण्याचे, म्हणून योग्य जो निर्णय घेतील आम्हाला मान्य.
सर, फोटोचं राजकारण गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. तुम्ही पा- माझं असं म्हणाल की माझा बॉस सागर बंगल्यावर त्यानंतर अं, जे राऊतांनी फोटो, मी राऊतांचं नाव याच्यासाठी घेतोय कारण जी ट्विटची शृंखला त्यांनी चालवली, एकनाथ शिंदेसोबतच्या जे फोटो होते, अजितदादांसोबतच्या फोटो,
एक मिनिट तुम्ही राहा ना. तिकडनं काय पाहिजे तुम्हाला सांगा. मला वाटतं तुम्ही फोटो काढताय काय? हा, मग काय?
पण ते फोटो तर आदित्य ते त्याच लोकांचे फोटो तर आदित्य ठाकरे बरोबर पण आहे, त्याच गुंडांचे फोटो उद्धव ठाकरेंबरोबर पण आहे.
राऊत म्हणतात की सहा
त्या अगोदरच्या नंतरचे फोटो तुम्ही बघितले नाहीत. आणि राऊतांना एवढंच फोटो दाखवण्याची शौक आहे ना, माझ्याकडे पण अल्बम बाकी आहे, तो दाखवलं तर विचारची बायको घरातली चप्पल मारेल त्याला.
अजून किती काँग्रेसचे नेते भाजपच्या संपर्कात?
एवढा काय मोठा नेता नाही, साधा आपला कार्यकर्ता आहे.
सर,
एवढे मोठे मोठे प्रश्न तुम्ही मला विचारू नका.
अशोक चव्हाणांनी काहीतरी राणे साहेबांशी बोलले असतील, काय तुमचा अनुभव वगैरे काय.
हा, कारण जुने मित्र आहेत सर.
शेवटी राणे साहेब लीडर आहेत, त्यांना फॉलो.
ना आता वडिलांना भेटून मला तीन दिवस झालेले आहेत, तिथे दौऱ्यावर आहे. पुढच्यावर भेटल्यावर विचारतो आणि पहिला पण तुम्हाला सांगतो.
अ,
राणे साहेबांना देखील congress म्हणून आले की भाजपने राज्यसभा दिली. अशोक चव्हाणांच्या बाबतीत देखील असंच चालू आहे की राज्यसभेवर त्यांना पाठवू शकतात. निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांना डावलून बाहेरच्यांना संधी मिळते असं वाटतंय.
हा,
भारतीय जनता पक्ष जो मला एवढा कळलेला आहे, प्रत्येकाला मान सन्मान देणारा पक्ष आहे. असंख्य जुने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना पण जबाबदाऱ्या भेटलेल्या आहे, खासदारकी आमदारकी भेटलेला आहे. जे आमच्या केंद्रीय नेतृत्वाला योग्य वाटेल त्या व्यक्तीला तशी जबाबदारी देणार. तुम्ही आमच्या जुन्या नवीनची चिंता करू नका.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.